हाय फ्रेंड, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आमचे जीजू दीदी चाललेत गावाला, सोबत आयु पण चालले, पण आयूचे थोडं तळत मळत ते तो कधी हो बोलते कधी नाही बोलते. हे बघा, निघायची तयारी चालू आहे, दादा सोडायला जाणार आहे. बाबू तू चाललास का रे?
नाही चालला.
जा तू इथं राजा रडशी. तर का आयु जातच नाही, तो बोलतो मी जाणारच नाही.
मैं और बाबा सब लोग आ रहे हैं.
बाबू हे घे पैसे, हे घे, खाऊ का हो का ट्रेनमध्ये
हा.
जावं का गावाला आता?
असे पैशाला द्या.
हा हा ते पैसे पण घे,
अरे धर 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 धर.
पैसे मिळले.
खिशात नको धरू. ए पप्पांना देऊन टाक पैसे, दे पप्पांना दे.
नाही.
तर तिथे ते चालली रिक्षा गा खाली आली आहे. नीट जा बाबूला, नीट घेऊन जा. माझा दादा
बाय बाय.
बाय बाबू.
बाय, रडू नको का बाबू, बाय. तू गेला म्हणून गावाला. गप मम्मी कशा रडते? ती नाही रडत,
I am happy now.
तिला रडू येतंय पण ती रडत नाही. मम्मी गेली गावाला सोडून, पहिल्यांदाच गेली.
अरे ग, पाणी नाही पिलं सकाळपासून.
ते ना धड धड मम्मी गेली, फर्स्ट टाइम गेली सोडून. नाही तर किती रडते अगं मम्मी, पंधरा दिवसांनी तो येईल.
फर्स्ट टाइम नाही बाबा. हा, फर्स्ट टाइम नाही, मी छोटी होती तेव्हा पण अं,
तेव्हा आमच्या सोबत गेलती ना तू.
हा तर हा एकदा गेलती मी, एकदा गेलती. हा.
आमची मम्मी जाम रडते ना तू गेला म्हणून, कारण की तो कधी आम्हाला सोडून गेलाच नव्हता, फर्स्ट टाइम गेलाय. तर रडायला मला पण येते, पण काय करायचं, अजून पिल्लू आमच्या जवळ सोडून गेले ना दीदी.
हा, आता मी एकदा येईल ते, आता तो पहिल्यांदा गेलाय.
हां, पण तू आमच्यासोबत गेलतीस ना.
हा, आता बघू, आता तुम्हाला आम्ही व्हिडिओ कॉल जेव्हा करू ना तेव्हा दाखवू आम्ही.
पण त्या दोघांना पण ना मम्मी पप्पा, हां पण दोघांना पण ना मम्मी पप्पा पेक्षा जास्त आमची सवय लागलेली. तो पण बारका नव्हता जात, पण त्याला आम्ही जबरदस्ती पाठवलं, कारण तो लहान आहे ना आता, परत त्याला मम्मीची आठवण तर कुठं त्याला नेऊन सोडणार आम्ही, कारण इथून आमच्या गावात त्याला तीन दिवस लागतात, जवळ असता तर मग ठेवला असता त्याला जवळ.
आणि आम्हाला.
तर व्हिडिओ इथंच थांबवते, जास्त काय बोलत नाही आज, थोडंसं असं मन नाराज आहे, कारण आमचा बाबू गेला ना गावाला, त्याच्यामुळं. तर कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा, आवडतं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.